आषाढी वारी निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात सर्व वाहनांना बंदी घालण्यात आली आहे.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात गर्दी होऊ नये, आषाढीचा आनंद सगळ्यांना घेता यावा, अपघाताचे प्रमाण कमी व्हावे याकरिता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी चौफाळा ते मंदिर परिसर, महाद्वार चौक परिसरात वाहनांना बंदी असल्याचा निर्णय घोषित केला आहे. आषाढी शुद्ध एकादशीला पंढरपूर शहरात मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. आषाढी यात्रा सोहळ्यासाठी अंदाजे आठ ते दहा लाख भाविक पंढरपूरला येतात. यात्रेच्या कालावधीमध्ये भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, पश्चिम द्वार मंदिर परिसर, पुढे महाद्वार चौक परिसर या भागात भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. या भाविकांना पार्किंग केलेल्या वाहनांची अडचण येते. वाहतूक कोंडी होऊन अपघात होण्याचाही धोका निर्माण होण्याची शक्यता असल्याने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी हा निर्णय घेतला आहे. श्री विठ्ठल मंदिराकडे जाण्यासाठी वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. या आदेशाचे उल्लंघन झाल्यास उल्लंघन करणाऱ्याविरुद्ध राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच अन्वये हा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली.